रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण काही दिवसापूर्वीच अनंत महाराज कांडके या नावानं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिल्यामुळे एक एक पाऊल आपण पुढे जात आहोत आणि यूट्यूबची एक एक स्टेप पण आपण पुढं जात आहोत. तत्पूर्वी सर्वांचे खूप खूप आभार. मित्र हो, आजच्या व्हिडिओचं आपलं टायटल आहे की आयुष्य जगायचं कसं, आयुष्य जगावं कसं, आयुष्य जगावं कसं. प्रत्येक माणसाला या पृथ्वीतलावर एक जीवन जगण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी वेगवेगळ्या कलेच्या माध्यमातून काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्या आपण पूर्ण करणंही खूप महत्त्वाचं आहे. मग आयुष्य जगायचं तर कशा पद्धतीनं जगायचं? आयुष्य जगत असताना अनेक अडचणी, अनेक अडथळे, अनेक गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागणार आहे. परंतु या सर्व गोष्टी करत असताना आयुष्य जगावं कसं हे देखील आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य असं जगावं की एक आनंदात, चांगल्या वातावरणात, चांगल्या मित्र मैत्रिणीमध्ये, चांगल्या वैचारिक पातळीच्या लोकांच्या विचारामध्ये, चांगल्या संगतीमध्ये, अशा अनेक प्रकारच्या अनेक संगतीच्या व्यक्तीच्या तत्वानुसार आपण आयुष्य हे जगायला पाहिजे. प्रत्येक माणसाला आयुष्य हे एकदाच मिळालेले, परत परत आयुष्य नाही. म्हणजे हा जन्म पुन्हा नव्हे, हा जन्म पुन्हा नव्हे. म्हणून आयुष्य जगत असताना कुठल्याही प्रकारचं आपण मनामध्ये न्यूनगंड न बाळगता एक हसत खेळत आनंदात आयुष्य जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्र हो, गेलेला वेळ, गेलेला क्षण हा आयुष्यामध्ये आपल्या परत येणार नाही. म्हणून त्या वेळेचा, त्या काळाचा, त्या संधीचा तुम्ही आम्ही फायदा घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जीवनामध्ये सर्व गोष्टी मिळू शकतात, परंतु एकदा गेलेली वेळ हे मिळू शकत नाही. त्यामुळं आयुष्य जगावं कसं, तर आयुष्य हे आनंदात, सगळ्याच्या चांगल्या संवादात, खेळीमेळीत आयुष्य जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण जर सतत हसतमुख राहिल्यामुळे, चेहऱ्यावर आपल्या सतत आनंद असल्यामुळे निश्चितच आपलं आयुष्य हे शंभर टक्के वाढणार आहे. त्याचं नैसर्गिक आपण कारणही देऊ शकतो, कारण आपल्यामध्ये आत्मविश्वास, आपल्यामध्ये नवचैतन्य, आपल्यामध्ये चांगल्या विचाराची संगत, आपल्या वैचारिक पातळीचं वाचन, या सर्व गोष्टीमुळे शंभर टक्के आपलं आयुष्य वाढत जातं. चांगल्या विचारानं, चांगल्या प्रवाहानं, चांगले लोकं मिळत गेले तर शंभर टक्के आपल्याला जीवनामध्ये आनंदमय असं वातावरण जगता येतं आणि होऊ शकतं. आणि या पद्धतीनंच आपण आयुष्य जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य जगत असताना आपल्याला आठ घंटे तर हे काम प्रत्येकाला करावंच लागतं, कारण अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. त्याकरता काम देखील हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु हेही करत असताना आपली जीविका आणि परिवाराची उपजीविका ह्या सर्व भागत असताना वेळातला वेळ काढून आपण समाजसेवेसाठी, समाजकारणासाठी, अर्थकारणासाठी, सर्व गोष्टीसाठी अध्यात्मक आपल्या वैचारिक पातळीमध्ये बदल होण्यासाठी हा वेळ देणं हे अत्यंत गरजेचं आहे. या वयामध्ये आपण सर्व गोष्टी शिकत असताना संगीताची आवड देखील आपण जोपासणं गरजेचं आहे, कारण बघता बघता हे आयुष्य असंच निघून जाणार आहे आणि एकदा का आयुष्य निघून गेलं की परत वाटतं एका ठिकाणी बसल्यानंतर की या गोष्टी आपल्याला जीवनामध्ये करायच्या होत्या, परंतु त्या काही कारणास्तव, काही वेळेनुसार, काही घटनेनुसार ह्या गोष्टी आपल्याला करता आल्या नाहीत. परंतु मनामध्ये कुठंही खंत न ठेवता आयुष्य हे चांगल्या पद्धतीनंच जगायला पाहिजे, कारण चांगल्या विचारासाठी, चांगल्या संगतीसाठी, चांगल्या वाचनासाठी ह्या अशासाठी काही जास्त प्रमाणात पैशाची आवश्यकता लागत नाही, परंतु त्याकरता आपल्याला त्या गोष्टीला वेळ देणं ही काळाची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वात मोठा संप्रदाय म्हणून वारकरी संप्रदायाकडे पाहिलं जातं. मित्र हो, वारकरी संप्रदाय असा आहे की या संप्रदायामध्ये आल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमच्यावर संस्कार हे होत जातात. वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला शिकायला मिळतात आणि या संगतीमध्ये आल्यानंतर माणूस हा वेगळ्या ठिकाणी शंभर टक्के त्याचा पाऊल जात नाही, कारण त्याची वैचारिक पातळी ही शंभर टक्के वाढलेली असते. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या कलेमधून पुढं जाऊ शकतो. मृदंग आहे, संगीत पेटी आहे, त्यानंतर तबला आहे, सिंता आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यामधून आपण पुढं जातो. मग आयुष्यामध्ये काही गोष्टी आपण बालपणी, तरुणपणी ठरवलेल्या असतात की या गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्यात आणि त्याच्याकरता आपल्याकडे वेळ हा खूप कमी आहे. म्हणून जो आपल्या आयुष्यामध्ये राहिलेला वेळ आहे त्यावेळेचा आपण सदुपयोग करणे हे अत्यंत काळाची गरज आहे. हे झालं आपलं संगीतविषयी, अध्यात्माविषयी. ह्या गोष्टी आपण केल्याच पाहिजेत, कारण आयुष्य अशा पद्धतीने हे जगायलाच पाहिजे. त्यानंतर दुसरी जर गोष्ट आपण जर केली तर एखादा विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देणार आहे, एखादा विद्यार्थी बारावीची परीक्षा देणार आहे. त्याही विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये प्रत्येक हे स्वप्न बघ बघितलेले असतात. कोणी डॉक्टर होण्यासाठी, कोणी इंजिनियर होण्यासाठी, कोणी मेडिकलला फील्डला जाण्यासाठी, एन डी ए करण्यासाठी, आय टीला जाण्यासाठी, I I टीमध्ये जाण्यासाठी, जे ईमध्ये जाण्यासाठी, म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये त्याला झेप घेण्यासाठी मनुष्य हा वेगवेगळ्या पद्धतीनं हा शंभर टक्के जीवन जगत असतो. आणि याच्याकरता त्याला सातत्यपूर्ण अभ्यासाची गोडी, अभ्यासाची आवड असणं हे अत्यंत काळाची गरज आहे. कारण या जर गोष्टी मिळाल्या तर माणूस हा आयुष्यामध्ये शंभर टक्के पूर्ण जातो. म्हणून आयुष्य देखील या पद्धतीनं जगलं पाहिजे. नवीन रोज रोज आपण गोष्टी शिकल्या पाहिजेत. वाचन केल्यामुळे, चांगलं लिखाण केल्यामुळे, हस्तलिखित केल्यामुळं, पेपर वाचल्यामुळं, चांगले यूट्यूब टी व्हीचे चांगले लेख ऐकण्यामुळं आपल्या विचारामध्ये बदल होतं. त्यामुळे आयुष्य देखील या पद्धतीनं जगलं पाहिजे. त्यानंतर जसं जसं आपलं तरुणपण निघून जाईल, उतारवयामध्ये आपण येताल, त्या त्यावेळेस प्रत्येक माणसाच्या जबाबदाऱ्या ह्या शंभर टक्के बदलत असतात आणि त्यानुसारच माणसाला जीवनामध्ये परिवर्तन हे शंभर टक्के करावं लागत असतं. काही ठिकाणी पाहतो आपण की वृद्धाश्रम असतील, त्या ठिकाणी आपण काही वेळ आपल्या देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर आयुष्य हे कशा प्रकारे जगावं, आयुष्यामध्ये कोणकोणत्या समस्या असतात, त्या त्या वयामध्ये गेल्यानंतर काय आपल्याला हाल अपेष्टा सहन करावं लागतात, आपल्यापासून कसे नाते दुरावले जातात, संवाद कमी होतो, व्यक्तीला व्यक्तीची आवड राहत नाही आणि सगळ्या जबाबदाऱ्या त्या स्वतःवरती अव अवलंबून आपल्याला दुसऱ्यावर न राहता त्या स्वतः ह्या स्वीकारावं लागतात. स्वतः देखील आपल्याला काम करावं लागतं. हे आपल्याला वृद्धाश्रममध्ये गेल्यानंतर शंभर टक्के त्या ठिकाणी शिकायला भेटतं. म्हणून त्या ठिकाणी देखील आयुष्य कसं जगावं हे देखील आपल्याला समजू शकतं आहे. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी आपण एकल पालक योजना असतील, काही ठिकाणी काही मुलांचे आईवडील गतप्राण झालेले असतील, त्या ठिकाणी गेल्यानंतर वडिलांचं महत्त्व, मुलांचं महत्त्व, त्यांच्या संगोपनाचं महत्त्व, त्यांच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या जबाबदारीचं महत्त्व हे देखील आपल्याला त्या त्या गोष्टीमधून शिकायला मिळतं. अर्थातच म्हणजे आपल्याला आयुष्य जगावं कसं त्या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर एखाद्या ठिकाणी आपण मंदिराच्या दर्शनाला जातो किंवा पर्यटन स्थळावर वेगवेगळ्या ठिकाणी जातो. काही ठिकाणी वेगवेगळ्या वेशामध्ये बाहेर बसलेले आपल्याला लोक दिसतात. आपली उपजीविका भागण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी शंभर टक्के ते प्रयत्न करत असतात आणि त्यांना देखील त्या ठिकाणी यश हे शंभर टक्के येते. परंतु पाठीमागं वळून जर पाहिलं आपण तर हे कशामुळं झालं, कशा पद्धतीनं झालं, हे का बरं झालं, एखाद्यावर अशी का वेळ आली, कशामुळं आली, हे देखील आपल्याला त्या ठिकाणी विचार आपल्या मनामध्ये शंभर टक्के येतात. म्हणून आयुष्य कसं जगावं या देखील ठिकाणी कळतं. असं कुठल्याही क्षणी जा, कुठल्याही वाट्यामध्ये जा, कुठल्याही वेगवेगळ्या ठिकाणी जा, महाराष्ट्र असेल, जग असेल, भारत देश असेल, वेगवेगळे ठिकाण असेल, अध्यात्म असेल, वेगळं क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये आयुष्य कसं जगावं यापासून आपल्याला शंभर टक्के शिकता येतं. एखादा आपल्यासमोर सायकलवर जात असेल, आपण मोटरसायकलवर असो किंवा आपण फोर व्हीलरमध्ये असो, प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या परिस्थितीनुसार आपापल्या ऐपतीनुसार त्या त्यानुसार हा प्रवास हा शंभर टक्के करत असतो. परंतु हे करत असताना आपण मोटरसायकलवर आहोत आणि समोरचा व्यक्ती सायकलवर जात आहे. सायकलचं पॅन्डल हलण्यासाठी त्याला जी मेहनत करावी लागते, त्याला जे कसरत करावं लागते, त्याच्या येणाऱ्या चेहऱ्यावरला घाम आपल्याला दिसतो, ते देखील आपल्याला गोष्टी आयुष्य कसं जगावं हे शंभर टक्के शिकवतो. एखाद्या वेळेस खूप पाऊस आहे आणि त्या पावसामध्ये देखील आपल्याला भिजणाऱ्या व्यक्ती दिसतात, काही कारमध्ये दिसतात, काचं खाली करतात, काचं वर दिसतात. त्याही ठिकाणी आयुष्य कसं जगावं हे देखील आपल्याला शंभर टक्के गोष्टी लक्षात येतात. आता आपल्या भारत देशामधले उद्योगरत्न, ज्यांना आत्ताच काही दिवसाखाली मोठा हा पुरस्कार मिळाला, भारतरत्न पुरस्कार मिळाला, असे आपले टाटा बिर्ला असतील, त्यांनी आयुष्यामध्ये खूप असं महान कार्य केलेलं आहे. त्यांनी जी गाडी काढली होती, टाटा नॅनो गाडी, असंच एक वेळेस त्यांच्या पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे की पावसामध्ये जात असताना, ट्रॉफिक सिग्नलवर असताना त्यांनी एक परिवार, मुलगा, आई, वडील हे तिघंजण पावसामध्ये भिजत असणारी फॅमिली पाहिली आणि त्याच वेळेस त्यांच्या मनामध्ये एक विचार आला की आपण देखील कमी पैशामध्ये हे जे लोक गाडी घेतात, टू व्हीलर घेतात, याच बजेटमध्ये असणारी फोर व्हीलर गाडी असावी, जेणेकरून त्यांच्याही परिवाराला संरक्षण मिळेल, पाऊस लागणार नाही. या देखील गोष्टी पाहून आपण आयुष्य कसं जगावं हे देखील त्या ठिकाणी आपल्याला शिकता येतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून, प्रत्येक गोष्टीवरून, कुठल्याही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता, त्या त्या ठिकाणाहून तुम्हाला आयुष्य कसं जगावं हे शंभर टक्के आपल्याला गोष्टी शिकायला मिळतात. आणि त्या गोष्टी बघूनच आपण आयुष्याची ही पुढली वाटचाल ही शंभर टक्के करत असतो. कारण हे जग खूप सुंदर आहे. या जगामध्ये आनंद घेणे, आनंद देणे, चांगले संस्कार आपल्या मनामध्ये ठेवले, चांगले विचार मनामध्ये ठेवले, चांगल्या पुस्तकांचं वाचन केलं तर निश्चितच आपल्याला आयुष्य कसं जगावं हे देखील आपल्याला शंभर टक्के लक्षात गोष्टी येतात. म्हणून कुठलंही संकट न घेता, कुठलंही दडपण न घेता, कुठलंही प्रेशर न घेता आपण आयुष्य कसं जगावं तर एकदम आनंदामध्ये, चांगल्या विचारामध्ये, चांगल्या प्रवाहामध्ये, या गोष्टीमध्ये आपण आयुष्य हे शंभर टक्के जगायलाच पाहिजे. कारण हा हे आयुष्य आपल्याला पुन्हा मिळणार नाही. आणि आजकाल आपण पाहतो की आपल्या आरोग्याकडे लक्ष देत असताना बऱ्याच गोष्टी आपण आरो आरोग्यासाठी ज्या हानिकारक असतात त्या गोष्टीपासून दूर राहणं देखील ही काळाची गरज आहे. कारण की आरोग्याकडे जर आपण लक्ष दिलं, आपल्या शरीराकडे जर आपण चांगलं लक्ष दिलं तर आपल्याला हृदयविकाराचा झटका येणार नाही. वेळेनुसार आपल्याला झोप होणं आवश्यक आहे, वेळेनुसार आपल्याला प्रवास होणं आवश्यक आहे. त्या त्या गोष्टी त्या त्या ह्याच्यामध्ये रोज व्यायाम करणं, सकाळी मनन करणं, थोडं चिंतन करणं, शांत ठिकाणी गेल्यानंतर एखाद्या झाडावरच्या वरच्या टोकाला पाहून ते झाड किती आनंदात फिरते, त्या टोकाच्या झाडाला जर वरच्या फांदीला पाहिलं किंवा त्या पानाला शेवटच्या ह्याला जर पाहिलं तर कुठलंही टेन्शन न घेता एक आनंदात ते झाड हे डौलत असतं. त्यावर आनंदाचे डोही आनंद तरंग याप्रमाणे देखील आपण हे जीवन जगायला पाहिजे. कारण आयुष्य कसं जगावं, कशा गोष्टी शिकाव्यात, अनेक गोष्टीपासून आपल्याला आयुष्य कशा पद्धतीनं जगता येतं या गोष्टी मिळतात. म्हणून सर्वांनी मनामध्ये कुठलीही गोष्ट करत असताना ही खूप मनापासून करणं अत्यंत ही काळाची गरज आहे. म्हणून आयुष्य कसं जगावं, कसं राहावं, कोणत्या पद्धतीतून आपण पुढं जावं, आपल्या परिवाराची प्रगती आपण कशा पद्धतीने करावी, प्रत्येक निसर्गात गेल्यानंतर, प्रत्येक सिटीमध्ये गेल्यानंतर, प्रत्येक शहरामध्ये गेल्यानंतर, गावखेड्यामध्ये गेल्यानंतर, शेवटच्या घटकाच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्यानंतर आयुष्य कसं जगावं हे देखील आपल्याला गोष्टी लक्षात येतात. ज्या व्यक्तीचे डोळे गेलेत, ज्या व्यक्तीला दिसत नाही, तो व्यक्ती कशा पद्धतीनं जीवन जगते, त्याच्याकडे जर तुम्ही पाच मिनटं जर पाहिलं तर त्याचे अवलोकन तो कशा पद्धतीनं करतो, त्याची वैयक्तिक वैचारिक पातळी विचार करण्याची कशा पद्धतीनं आहे, त्याचा संवाद कशा पद्धतीने होतो, ते एखादं यंत्र कशा पद्धतीनं हाताळतं, हे जर आपण पाच मिनटं पंधरा मिनटं जर पाहिलं तर त्यावेळेस आयुष्य कसं जगावं हे देखील आपल्याला शिकायला मिळतं. अनेक गोष्टी आहेत मित्र हो, की आयुष्य कसं जगावं ह्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात.
म्हणून कितीही संकट आले, कितीही संघर्ष करावा लागला, कितीही कष्ट करावं लागले तरी हे जीवन खूप सुंदर आहे. या जीवनामध्ये अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाकडून, प्रत्येक व्यक्तीकडून तुम्हाला गोष्टी शिकायला शंभर टक्के मिळणार आहेत आणि त्या गोष्टी तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीकडून शिकायलाच पाहिजेत, कारण त्यातून तुम्हाला कळणार आहे आयुष्य हे कसं जगावं, आयुष्य हे कसं जगावं. एखादी आई, एखादा मुलगा आहे, एखाद्या मुलाची जर आई गेली तर त्याला किती संकट, किती संघर्ष करावा लागतो. या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी येतात. अनेक कवीने, अवे अनेक व्यक्तींनी, अनेक संघटित कलाकारांनी काही काही कविता म्हणल्या आहेत. आई आई तू आई तू मला सोडून गेलीस, या गोष्टी जर त्या कविता जर ऐकल्या तर तुम्हाला देखील खूप आनंद वाटतो. गेलीस आई तू स्वर्गाला, गेलीस आई तू स्वर्गाला, कोण सांभाळील तुझ्या या बाळाला, गेलीस आई तू स्वर्गाला, कोण सांभाळील तुझ्या या बाळाला. अशा वेगवेगळ्या कविता कवयित्रींनी चांगल्या आवाजामध्ये, चांगल्या स्वरामध्ये म्हटलेले आपल्याला ऐकू येतात. ह्याही गोष्टीपासून आपल्याला आयुष्य कसं जगावं, तर आईवडिलांसोबत आपण कशा पद्धतीने वेळ घालवावा या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. कुठलंही क्षेत्र असेल, कुठलीही घटना असेल, जगामधल्या प्रत्येक क्षणापासून, प्रत्येक गोष्टीपासून आयुष्य कसं जगावं हे आपल्याला गोष्टी शिकवत असतात. म्हणून सर्व मित्रांना, सर्वांना, हितचिंतकांना, सर्वांना एकच आहेत की आयुष्यामध्ये कोणासोबतही भांडण करू नका, कोण्याही व्यक्तीची निंदा करू नका, कोण्याही व्यक्तीचा तिरस्कार करू नका. कारण या पृथ्वीतलावरला प्रत्येक व्यक्ती हा त्याच्यापासून शिकण्यासारखे आपल्याला बघ बऱ्याच गोष्टी आहेत. त्याचे चांगले गुण आपण शंभर टक्के घ्या. एखाद्या व्यक्तीकडे वाईट गुण असेल तो सोडून द्या, परंतु चांगल्या गोष्टी प्रत्येक माणसाकडे असतात. त्या माणसाकडून गोष्टी घेऊन आयुष्य कसं जगावं या गोष्टी शिकवतात. म्हणून मित्र हो, एकच आहे, किती संकट आले, किती सामना, वेगळं टोकाचं पाऊल कुणीही उचलू नका. सुंदर जगा, खूप जीवन सुंदर आहे. आणि आयुष्यामध्ये तुम्ही जे स्वप्न पाहिलेले आहेत ते स्वप्न पूर्ण शंभर टक्के होणार आहे. कारण या पृथ्वीतलावर प्रत्येक गोष्ट ही मानवाने निर्माण केलेली, कॉम्प्युटर असेल, इतर क्षेत्रातल्या गोष्टी असेल, nothing is possible, possible is nothing. प्रत्येक गोष्ट शक्य आहे या जगामध्ये, या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. कुठल्याही टोका कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत सर्व तुम्हाला चांगलेच लोक भेटतील. तिथली रूढी, तिथली परंपरा, तिथली संस्कृती या गोष्टी तुम्हाला शंभर टक्के शिकायला मिळतात. बाहेर पडल्यानंतर सहा तास आपली झोप झाल्यानंतर सकाळी आपण उठल्यानंतर पाहत असतो की प्रत्येक गोष्टीपासून आपल्याला हे शिकायला मिळतं. म्हणून सर्वांनी चांगले राहणे, आनंदात राहणे, सर्व गोष्टी शिक्षून घेणे हे खूपच महत्त्वाचं आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल होतं आयुष्य कसं जगावं, आयुष्य कसं जगावं, आयुष्य कसं जावं. सर्वांना रामकृष्ण.